mulshi pattern दिसायला फक्त एक सिनेमा, पण खरं तर एका तालुक्याची स्टोरी. पुण्यातल्या गुन्हेगारी टोळ्यांचा जेव्हा जेव्हा विषय येतो तेव्हा तेव्हा या मुळशी पॅटर्नची चर्चा होते. मागच्या आठवड्यापासून हा मुळशी पॅटर्न पुन्हा एकदा चर्चेत आलाय आणि याचं कारण ठरलं गुंड शरद मोहोळची हत्या. सुरुवातीला टोळी युद्ध, जमिनीचा वाद अशी कारणं मोहोळच्या हत्येमागं असतील असे अंदाज वर्तवले गेले, पण समोर आलेलं खरं कारण धक्कादायक होतं. पण आतापर्यंतच्या तपासात नेमकं काय समोर आले? शरद मोहोळची हत्या होण्याआधी आणि हत्या झाल्यानंतर नेमकं काय घडलं? पोलीस तपासात, न्यायालयात सुरू असलेल्या सुनावणीत नेमकं काय पुढे आलं, याची संपूर्ण स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. शुक्रवार 5 जानेवारी 2023 दुपारी 1:30च्या सुमारास कोथरूडच्या सुतारदरा भागात शरद मोहोळवर गोळीबार झाला. त्यानंतर काही तासातच त्याचा मृत्यू झाल्याची बातमी आली. ही हत्या कशी झाली याबद्दलची सुरुवातीची अपडेट अशी होती की हल्लेखोर गाडीवरून आले, त्यांनी शरद मोहोळवर गोळीबार केला आणि गाडीवरूनच पळून गेले. साहजिकच या घटनेला टोळी युद्धाचा अँगल दिला गेला. पुण्याच्या टोळी युद्धाचा इतिहास चर्चेत आला आणि त्याचवेळी पोलिसांकडून सांगण्यात आलं की ही हत्या शरद मोहोळच्या साथीदारांनी केली आहे. त्यानंतर पुढच्या काही तासातच 8 आरोपींना खेड शिवापूरच्या जवळून ताब्यात घेतलं गेलं आणि 20 वर्षांचा साहिल उर्फ मुन्ना पोळेकर हा शरद मोहोळच्या हत्येचा सूत्रधार असल्याचं समोर आलं. पण पोलिसांनी हत्येच्या काही तासातच आरोपींना अटक कशी केली? घटनास्थळावरून हे आरोपी पळून कसे गेले? तर शरद मोहोळवर मुन्ना पोळेकर आणि त्याच्या 2 साथीदारांनी गोळीबार केला. त्यानंतर मोहोळच्या सोबत असलेल्या एका साथीदारानं मुन्नाला पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याच्या हाताला हिसाडा देऊन तो पळून गेला. पुढे त्यानं आणि त्याच्या साथीदारांनी एका माणसाला बंदुकीचा धाक दाखवून त्याची बाईक हिसकावून घेतली. त्यानंतर ते बाईकवरून कात्रजला पोचले आणि तिथून 4 व्हीलरमधून त्यांनी खेड शिवापूर गाठलं. खेड शिवापूरमध्येच त्यांना पोलिसांनी अटक केली. पण हत्या झाल्या झाल्या लगेच पळून गेल्यानंतरही पोलिसांना आरोपींचा माग कसा काय लागला? तर प्रत्यक्षदर्शी आणि CCTV फुटेजमधून पोलिसांना मुन्ना पोळेकरचा यात सहभाग असल्याची माहिती मिळाली होती. त्यांनी तपासाची चक्र फिरवली. मुन्ना आधी भलत्याच माणसाच्या बाईकवरून पळून गेला असल्यानं गाडीच्या नंबरवरून त्याला शोधणं अवघड होतं. पण तपासावेळी मुन्ना ज्या ठिकाणी त्याची चारचाकी लावतो ती जागा रिकामी असल्याचं पोलिसांना दिसलं आणि पोलिसांना पहिली लिंक मिळाली. त्यात त्यांना आरोपी शिरवळच्या दिशेनं पळाले आहेत अशी टीपही मिळाली. पोलिसांनी सगळ्या टोल नाक्यांना अलर्ट केलं. सातारा पोलिसांची मदत घेऊन नाकाबंदी केली. हे सगळं सुरू असताना आरोपींच्या गाडीनं खेड शिवापूर टोल नाका पास केला, पण पाऊण तास होऊन गेला तरी ते शिरवळपर्यंत पोचले नाहीत. यावरून पोलिसांनी त्यांच्या ठिकाणाचा अंदाज लावला आणि आरोपींच्या मागावर असलेलं पोलिसांचं एक पथक खेड शिवापूरच्या टप्प्यात आरोपींचा शोध घेऊ लागलं.
पुणे सातारा रस्त्यावर 10:30-11च्या सुमारास किकवी गावाच्या हद्दीत त्यांना दोन गाड्या आणि काही तरुणांचा घोळका दिसला. त्यांनी या तरुणांना घेराव घातला आणि पोलिसांनी मुन्ना पोळेकर सोबतच नामदेव कानगोडे, अमित कानगोडे, चंद्रकांत शेळके, विनायक गव्हाणकर, विठ्ठल गांधले, ॲडव्होकेट रवींद्र पवार आणि ॲडव्होकेट संजय ओढाण या 8 आरोपींना अटक केली. त्यांच्याकडून 3 पिस्तुलं, 5 काडतुसं, 3 मॅगझिन आणि रोख रक्कम असा ऐवजही जप्त करण्यात आला. शुक्रवारी रात्री उशिराच या आरोपींना कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं. पोलिसांकडून त्यांची चौकशी सुरू होतीच, पण शनिवारी बाहेर आलं या घटनेचं CCTV footage आणि पोलिसांच्या पत्रकार परिषदेत पुढं आलं हत्येचं कारण. सगळ्यात चर्चेचा विषय ठरलं या घटनेचं CCTV footage, ज्यात शरद मोहोळ त्याच्या घरातून बाहेर चालत येताना दिसतो. त्याच्या अगदी मागून एक मुलगा चालत असतो आणि अचानक तो पिस्तूल काढून मोहोळवर गोळीबार करतो. त्यानंतर बाजूला थांबलेला दुसरा आरोपी मोहोळवर गोळीबार करतो. शरद मोहोळ जमिनीवर कोसळल्यानंतर हे आरोपी तिथून पळून गेले. तर मोहोळ सोबत असलेल्या 2 साथीदारांनी आधी गोळीबार करणाऱ्यांना पकडण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर ते मोहोळला उचलायला धावले. मोहोळवर बाईकवरून आलेल्या लोकांनी नाही तर त्याच्याच सोबत असलेल्या पोरांनी गोळीबार केला हे CCTV मधून दिसून आलं. पण मोहोळचाच साथीदार असलेल्या मुन्ना पोळेकरनं त्याच्यावर गोळीबार का केला याचं उत्तर मिळालं पोलिसांच्या पत्रकार परिषदेमधून. जमिनीचा वाद, आर्थिक व्यवहार किंवा टोळीतलं वर्चस्व ही मोहोळच्या हत्येमागची कारणं नव्हती, तर त्याची हत्या झाली मामांच्या अपमानाचा बदला म्हणून. मुन्ना पोळेकरचा सख्खा मामा नामदेव कानगोडे हा मोहोळच्याच सुतारदरा भागात राहिला होता. साधारण 10 वर्षांपूर्वी मोहोळ आणि कानगोडेमध्ये कुठल्या तरी प्रकरणावरून वाद झाला. या वादात मोहोळनं कानगोडेला मारहाण केली असं सांगण्यात येतं. त्यानंतर कानगोडेनं सुतारदरा सोडलं आणि तो भुगावमध्ये राहायला गेला. कानगोडेचा मावस भाऊ आणि आरोपी मुन्ना पोळेकरचा मामा विठ्ठल गांधले याचाही मोहोळसोबत वाद झाला होता. याच अपमानाचा बदला घ्यायचा म्हणून मुन्ना पोळेकरनं शरद मोहोळची हत्या केली अशी कबुली पोळेकरनं स्वतः पोलीस चौकशीत दिली. मोहोळवर गोळी झाडणाऱ्यांमध्ये गांधलेचाही सहभाग होता. शरद मोहोळ साधारण 2009 पासून गुन्हेगारी क्षेत्रात होता. त्याचा स्वतःचा पुण्यात आणि विशेषतः सुतारदऱ्यात प्रचंड दबदबा होता. त्याच्या आजूबाजूला कायम तरुण पोरं असायची. मग अशा मोहोळला मारण्याचा प्लॅन 20 वर्षांच्या मुन्ना पोळेकरनं कसा केला होता? तर पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार मुन्ना मोहोळच्या खुनाचा सूत्रधार असला तरी खरे मास्टरमाइंड त्याचे मामाच होते. नामदेव कानगोडे आणि विठ्ठल गांधले यांनीच मुन्नाला यासाठी तयार केलं होतं. मुन्ना पोळेकर सुतारदऱ्यात म्हणजे शरद मोहोळच्याच भागात राहायचा, पण त्याचा आपल्या मामाकडं प्रचंड ओढा होता. त्याने इंस्टाग्रामवरही अनेकदा मामाच माझा आधारस्तंभ आहे अशा पोस्ट टाकल्या होत्या.
याच मामानं त्याला एक पिस्तूल घेऊन दिलं आणि मोहोळ टोळीत सामील व्हायचा सल्लाही. 4-5 महिन्यांपूर्वी मुन्ना पोळेकर शरद मोहोळच्या टोळीत सामील झाला. मोहोळच्या घराजवळच राहत असल्यानं तो सतत मोहोळच्या आजूबाजूला वावरायला बघायचा. मोहोळ आला की पाया पडणं, बड्डेला केक घेऊन जाणं अशा गोष्टी करत राहिला. त्याचं अचानक मोहोळच्या जवळ जाणं काही जणांना खटकलं होतं, पण स्वतः शरद मोहोळनं मात्र त्याच्यावर विश्वास दाखवला. मग मुन्ना पोळेकर बॉडीगार्ड असल्यासारखा सतत शरद मोहोळ सोबत दिसू लागला. मोहोळ ज्या कार्यक्रमाला जाईल तिथं मुन्नाची हजेरी असायची. तो घरी किंवा घराजवळच्या ऑफिसमध्ये असला तरी मुन्ना तिथं असायचा. आणि यातूनच त्याला दोन गोष्टी जमल्या, मोहोळच्या क्लोज सर्कलमध्ये एंट्री आणि त्याच्या वेळापत्रकाची माहिती. मुन्ना पोळेकर शरद मोहोळच्या मर्जीतला माणूस झाल्यावर त्यानं 3 पिस्तुलं विकत घेतली. आपल्याला मोहोळवर गोळीबार करता यावा म्हणून मुळशीमध्ये गोळीबाराची प्रॅक्टिसही केली. मोहोळच्या सोबत असताना तो पिस्तूल जवळ ठेवायला लागला, पण मोहोळला समर्थकांचा असलेला गराडा, त्याचं सार्वजनिक ठिकाणी जाणं यामुळं त्याला पिस्तूल बाहेर काढायची संधी मिळायची नाही. पण शुक्रवारी हा चान्स आलाच. त्या दिवशी शरद मोहोळच्या लग्नाचा वाढदिवस होता. दुपारी जेवण झाल्यानंतर तो आपल्या पत्नीसोबत दगडूशेठ हलवाई गणपतीला जाणार होता. त्यावेळी त्याच्यासोबत फारशी पोरं नव्हती. मुन्नानं आपल्या 2 साथीदारांना मोहोळच्या घराबाहेर पिस्तूल घेऊन थांबायला सांगितलं. मोहोळ घराबाहेर पडला तेव्हा त्याच्यासोबत कायम असणारा साथीदार त्याच्या थोडासा पुढे चालत होता. मुन्ना पोळेकरनं तीच वेळ साधली आणि पहिली गोळी झाडली आणि त्यानंतर इतर दोघांनीही शरद मोहोळवर गोळीबार केला. पण या सगळ्या प्रकरणात जितकी चर्चा 20 वर्षांच्या साहिल उर्फ मुन्ना पोळेकरची झाली तितकीच चर्चा झाली पोलिसांनी अटक केलेल्या 2 वकिलांची. किकवी गावाच्या हद्दीतून जेव्हा पोळेकर, कानगुडे, गांधले आणि इतर 3 आरोपींना ताब्यात घेतलं तेव्हा त्यांच्यासोबत ॲडव्होकेट रवींद्र पवार आणि ॲडव्होकेट संजय उढाण हे 2 वकील सुद्धा होते. अटक झाली तेव्हा त्यांनी आरोपींना पोलिसांपुढे हजर व्हायचं होतं म्हणून त्यांच्या भेटीला आलो आहोत, आमचा या गुन्ह्यात काहीच सहभाग नाही अशी भूमिका घेतली. पण तरीही पोलिसांनी या वकिलांना ताब्यात घेतलं. 6 जानेवारीला या वकिलांना जेव्हा कोर्टात हजर करण्यात आलं तेव्हा कोर्टात जवळपास 250 वकील उपस्थित होते. 15 वर्षांपासून हे 2 वकील कोर्टात काम करतायत. एक वकील कुठल्याही प्रकरणातल्या आरोपीला भेटण्यासाठी जाऊ शकतो. फक्त आरोपीला भेटले म्हणून त्यांचा गुन्ह्यात सहभाग आहे असा अर्थ होत नाही, असा युक्तिवाद या 2 वकिलांची बाजू मांडणाऱ्या ज्येष्ठ वकिलांनी कोर्टात केला. या 2 वकिलांनीही आपली बाजू मांडताना पोळेकर आणि त्याच्या साथीदारांच्या 307, 306, 110 या कलमातल्या गुन्ह्यातल्या काही केसेस आम्ही याआधी लढवल्या आहेत, ते आमचे आशील आहेत. शरद मोहोळच्या खुनानंतर पोलिसांना शरण येण्यासाठी त्यांना कायदेशीर मदत हवी होती, त्यासाठीच आम्ही त्यांची भेट घेतली असा युक्तिवाद केला. पण तरीही न्यायालयानं त्यांना पोलीस कोठडी सुनावली. मग पोलिसांच्या चौकशीत या वकिलाबाबतही काही खुलासे झाले.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोहोळची हत्या करण्याआधी 15 डिसेंबरला 6 आरोपी एकत्र भेटले होते. त्यानंतर मुन्ना पोळेकरनं ॲडव्होकेट रवींद्र पवार यांना फोन केला होता. आरोपी आणि वकील यांची भेट झाल्याचंही सांगण्यात येते. तपास अधिकाऱ्यांनी न्यायालयात दिलेल्या माहितीनुसार या वकिलांना मुन्ना पोळेकरनं आपण शरद मोहोळचा खून करणार आहोत हे आधीच सांगितलं होतं. म्हणजेच त्यांना गुन्हा घडण्याची शक्यता माहीत होती. त्यानंतर ज्या दिवशी गुन्हा घडला तेव्हा या वकिलांनी खेड शिवापूरच्या टोल नाक्याजवळच आरोपींची भेट घेतली. एक वकील आरोपींच्या गाडीत जाऊन बसला तर काही आरोपी दुसऱ्या वकिलाच्या गाडीत बसले. त्यानंतर त्यांनी बराच वेळ सोबत प्रवास केला आणि खेड शिवापूरमधल्याच एका पेट्रोल पंपाजवळ थांबले. तिथे आरोपीचे नातेवाईक आले. त्यांनी आरोपींना पैसे आणि सिम कार्ड दिले. आरोपींनी आपल्या मोबाईलमधले सिम कार्ड फेकले, हे नवीन सिम कार्ड टाकले आणि काही वेळातच तिथं पोलिसांचं पथक पोहोचलं. आपल्याबद्दल सुरू असलेली सुनावणी आणि तपासणी बघून या वकिलांना कोर्टातच रडू कोसळलं. आम्ही आरोपींची कायदेशीर मदत करत होतो, शरण येण्यासाठी आम्ही पोलिसांनाही फोन लावला होता असं सांगत पोलीस कोठडी रोखण्याचा प्रयत्न त्यांनी केला. पण जर या आरोपींना शरण यायचं होतं तर ते पुण्याच्या विरुद्ध साताऱ्याच्या दिशेनं का चालले होते? पोलिसांशी संपर्क करायचा होता तर त्यांनी सिम कार्ड का बदललं? या प्रश्नांचा तपास करण्यासाठी या वकिलांची पोलीस कोठडी वाढवण्यात आली. शरद मोहोळ हत्या प्रकरणाचा तपासही आता पुणे गुन्हे शाखेकडे देण्यात आलाय. त्यामुळं आणखी काय धागेदोरे समोर येत आहेत, यात वकिलांचा नेमका काय सहभाग होता आणि आरोपींना आणखी कुणी मदत केली आहे का, या प्रश्नांची उत्तरं गुन्हे शाखेला शोधायची आहेत. या उत्तरांवरूनच ठरेल शरद मोहोळचा खून म्हणजे मुळशी पॅटर्न भाग 2 की वेगळंच काही.